नमस्कार, shivblessings या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मंथन परीक्षा इयत्ता दुसरीसाठी जी मंथन परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये आपल्याला मराठी विषयावर काही प्रश्न विचारण्यात येतात. तर मराठीमध्ये पहिला घटक आहे शब्दांच्या जाती. याच्यामध्ये तशा पाहिल्या तर टोटल 8 शब्दांच्या जाती आहेत, परंतु इयत्ता दुसरीसाठी फक्त नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद इतक्याच शब्दांच्या जाती आहेत. तर नाम म्हणजे काय? तर कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य, सजीव किंवा निर्जीव वस्तूंच्या नावालाच नाम म्हणतात. याच्यामध्ये पक्ष्यांची सर्व नावे, पशूंची, फुलांची, फळांची, पर्वतांची, नद्यांची, मुलामुलींची, देशांची, धान्याची, ग्रह, नक्षत्रे, ताऱ्यांची, काल्पनिक नावे किंवा काही गुणांची, आपल्या मनाच्या स्थितीची, ऋतूची नावे अशा वेगवेगळ्या नावांचा याच्यामध्ये समावेश होतो. तर आता आपण नाम यांची वेगवेगळ्या ज्या याद्या इथं दिलेल्या आहे लिस्ट, तर त्या आपण आता वाचून घेऊयात.
पक्ष्यांची नावे कावळा, चिमणी, पोपट, कबूतर, कोंबडा, मोर इत्यादी. पशूंची नावे वाघ, सिंह, गाढव, हत्ती, जिराफ, कोल्हा, लांडगा इत्यादी. फुलांची नावे गुलाब, मोगरा, चाफा, जाई, चमेली, कमळ इत्यादी. फळांची नावे आंबा, चिक्कू, पेरू, अननस, कलिंगड, पपई, सीताफळ इत्यादी. पर्वतांची नावे हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य इत्यादी. वस्तूंची नावे पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल, खुर्ची, कपाट इत्यादी. नद्यांची नावे गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी, नर्मदा, तापी, कृष्णा इत्यादी. मुलांची नावे अतुल, शरद, सचिन, किशोर, अमर, समीर, शकील इत्यादी. मुलींची नावे शारदा, लक्ष्मी, श्यामला, मृणाली, कविता, राधिका इत्यादी. देशांची नावे भारत, श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया, भूतान इत्यादी. धान्यांची नावे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, मका इत्यादी. ग्रह, नक्षत्रे व ताऱ्यांची नावे सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ, बुध इत्यादी. अमृत, स्वर्ग, परी, परीस, राक्षस, देवदूत इत्यादी. गुणांची नावे सुंदरता, स्वच्छता, नम्रता, शौर्य, दयाळूपणा, औदार्य इत्यादी.
मनाच्या स्थिती आनंद, कौतुक, दुःख, ममता, हास्य इत्यादी. ऋतूंची नावे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर इत्यादी. Thank you.